हा गावरान पद्धतीचा popcorn पाहून मला तरी आश्चर्यच वाटायला लागलं. काही नाही, बाहेरून मका आणलेली होती वाळलेली आणि जाडबुडाचं कुकर घेतलं, त्याच्यामध्ये हळद, मीठ, तेल असं टाकलं आणि ते मका टाकली, पाच मिनिटं हलवलं आणि पाच मिनिट झाकण ठेवून शिट्टी काढून लावून घेतलं आणि पाच मिनिटात popcorn तयार झालेला आहे. मला तर खूपच आश्चर्य वाटलं. तुम्ही हे तर कधी तयार केलं होतं का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर आता अखिलेशला खायचं होतं मक्याचं कणीस, कारण तो popcorn काही खायचा नाही म्हणला आणि त्याला मी भाजून दिलं मक्याचं कणीस, त्याला थोडंसं मीठ वगैरे लावून दिलं, छान त्यानं खाल्लं. त्यानंतर मिरच्या घेतल्या, दोन महिने झाले याला काही मुहूर्त लागत नव्हता. छान अशा त्याचे देठं काढून घेतले आणि लगेच दळायला गेले. म्हणलं पावसाचं वातावरण चालूच आहे, त्याच्यामध्ये त्या मिरच्या वाळल्या तर परत वातड होतील. आणि इथे मी शेंगुळे तळलेले पण आहेत आणि काही शिजवलेले पण आहेत. तुम्ही तळता की नाही ते सांगा. शिजवून तर सर्वच जण खातात हे माहिती आहे. भेटू लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.